साहेब, साहेब मारू नका. साहेब, साहेब लागतंय.
लागते? बोल लवकर बोल, कोणासाठी काम करतो तू?
हो साहेब, साहेब खरं सांगतो, मला काहीच माहित नाही.
कोण कोण बाप आहे तुझा?
हो साहेब. आई, आई,
नहीं साहब, नहीं साहब, उसको मार मत. हम तो सिर्फ एंजॉय करने गए थे साहब, हम तो सिर्फ एंजॉय करने गए थे.
झाली ना एन्जॉय? मग आता भोगा परिणामाची फळं.
साहेब, साहेब मारू नका, खरं सांगतो साहेब, मला काहीच माहित नाही.
नहीं साहब, हम सच कहते हैं साहब, हम तो हमारे काम से गए थे साहब.
हा साहेब, कामालाच गेलो होतो.
केलं ना काम? मग आता भोग परिणाम.
नहीं साहब, उसको मत मारो साहब, इतना मार खाने के बाद हम चुप बैठे होते के साहब.
अरे तुझ्यासारख्यांना बरोबर ओळखतो रे आम्ही. तुमची तोंड अशी सहजासहजी नाही उघडायची. नाक दाबून गुदमरून टाकलं ना की बरोबर उघडतील तुमची तोंड. चला, हो.
मॅडम, आम्हाला आमच्या मुलांना भेटता येईल का?
आमची मुले गुन्हेगार नाहीये, तुम्ही त्यांना असे बंद कसे काय करून ठेवता?
अहो, आमच्या मुलांना कोणीतरी मुद्दाम अडकवलंय मॅडम.
शांत राहा. आमचे साहेब आल्यानंतर आपल्या मुलांना तुम्ही भेटू शकता.
अहो पण
सांगितलं ना मी, आमचे साहेब आल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांना भेटू शकता. So please.
आता काय, साहेब केव्हा येत आहेत कोणास ठाऊक.
चला चला.
साहेब, आम्ही आमच्या मुलांना बघू शकतो का?
प्लीज साहेब, नाही म्हणू नका.
मॅडम, मी कसं समजावू तुम्हाला? काय नावं काय म्हणाला तुमच्या मुलांची?
यश.
माझा निखिल.
ठीक आहे, थोडा वेळ बसा, साहेब येतीलच एवढ्यात. प्लीज.
चल बसू तोपर्यंत. हो, ते साहेब पण येतील आता.
सोडून मागे हे जग सारे, मस्तीचे आम्ही नवे चमचमते तारे.
सोडून मागे हे जग सारे, मस्तीचे आम्ही नवे चमचमते तारे.
जराशी ताजी हवा घेऊ जाऊन त्या गावा, तिथे रे यारो चला सहलीला.
Let's have some fun in the sun and just bounce around. Let's sing Dance and keep jumping and let's shake the ground. Let's have some fun in the sun and just bask around. Let's sing and dance and let's shake the ground.
कशा कशाची आता नको घाई, बंधन कुणाचे इथे नाही.
कशा कशाची आता नको घाई, बंधन कुणाचे इथे नाही. झेपावून द्यावे स्वतःला आज असे,
आकाशात पक्षी जसे,
वर वर उडताना ठेवूया रे मागे
आठवणींचे ठसे.
मस्तीन कला करून नाचू, चिंता कशाची नाहू रे. क्षण हे सोनेरी गोठून सारे, राहू दे आपल्या मना मनात रे.
सोडून मागे हे जग सारे, मस्तीचे आम्ही नवे चमचमते तारे. जराशी ताजी हवा घेऊ जाऊन त्या गावा,
तिथे रे यारो चला सहलीला.
Let's have some fun in the sun and just bask around. Let's sing and dance and let's shake the ground.
Oh, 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 na, na, na. Oh, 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 na, na, na.
नाते नवे जुनी यारी आपुली ही, अशीच राहू दे तुटू दे ना कधी.
नाते नवे जुनी यारी आपुली, अशीच राहू दे तुटू दे ना कधी. आनंदाचे साथी बनून राहूया ना,
एकमेकासाठी जगूया, मोकळ्या मनाचा बनू दे हा याराना.
जग सुंदर हे बघूया, वाटा या जुन्या नव्याने चालू, साथीने आपुल्या चला. मिळून राहू साथ देऊ, होऊया एकमेकांचे खरे किनारे. सोडून मागे हे जग सारे, मस्तीचे आम्ही नवे चमचमते तारे.
जराशी घेऊ जाऊन
ताजी हवा त्या गावा, तिथे रे यारो चला
सहलीला. Let's have some fun in the sun and just bask around. Let's sing and dance and keep jumping and let's shake the Let's have some fun in the sun and just bask around. Let's sing and dance and let's shake the ground.
हा यश कुठे राहिला अजून?
अरे निक आणि आर्या तरी कुठे आले?
अरे वेड्या, यश आला म्हणजे ते दोघे त्यासोबत असणारच ना.
आपलं खाऊन झाल्यावर येतील बघते.
हो ना, बिल द्यायला.
<laughs> आधी अभि, अरे तुमच्या दोघांना माहिती पाहिजे ते तिघे लेट का झाले ते, कारण तुम्ही दोघं त्यांच्यासोबत जास्त असता. कुठे गेले यार हे?
Good morning friends.
Good morning.
हे बघ आलेच.
Good morning.
Good morning. काय आर्या, किती उशीर?
अगं मी केव्हाचीच तयार होते, हे दोघंच लेट आले. नेटवर काय चॅटिंग करत असतात कोण जाणे.
वा, म्हणजे नेटवर चॅटिंग आणि आपल्याशी चीटिंग.
हो ना.
अरे कसा वेळ गेला काय कळलंच नाही रे.
अरे पण सकाळी सकाळी काय सुरू होतं तुम्ही?
आम्ही पण चॅटिंग करतो ना, पण लिमिटमध्ये.
तेच तर आपल्याला जमत नाही ना, प्रत्येक गोष्ट अनलिमिटेड वापरायची सवय झाली आहे.
अरे कंटाळा कसा येत नाही रे तुम्हाला?
तुला येतो का रे कंटाळा खायचा? नाही ना? तसंच आहे, प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो
आणि क्रेज असते यार.
अरे पण त्याचा काय उपयोग?
म्हणजे
एवढ्या मुलींसोबत चॅट करतात त्याचा उपयोग काय?
टाइमपास होतो.
मग चॅटिंग करता करता एखादी तरी मुलगी पटवून दाखव की.
मुलगी पटवून काय करणार?
हिंमत नाहीये बोल की.
चॅलेंज करतोय? अरे मुलीला काय, तिच्या आईला पण पटवून दाखवीन.
पण एका महिन्याच्या आता.
मुलीला की तिच्या आईला?
अरे आधी मुलगी तर पटू दे.
बस काय, सुकी पेट.
ओके, जो हरेल तो सर्व ग्रुपला पार्टी देईल.
ये होई ना बात, ठरलं तर.
अरे कुणी जिंकू दे कुणी हारू दे, आपली पार्टी फिक्स आहे.
बरोबर.
निक यार, सॉलिड एक्सपिरियन्स असणार आहे आपल्यासाठी.
हो ना, आतापर्यंत फक्त चॅटच केलं, आता त्या मुलींशी जाऊन भेटून बोलावं लागेल. सॉलिड एक्सपिरियन्स असणार आहे.
अरे निक, सॉलिड एक्सपिरियन्स कसला यार? ते दोघं मूर्ख आहेत, त्यांनी तुम्हाला चॅलेंज केलं आणि तुम्ही त्यांच्याही पेक्षा मूर्ख आहात. तुम्ही ते ॲक्सेप्ट कशाला केलं?
सोड ना यार, एवढं काय, आम्ही टाइमपास करतोय.
हीच तर एन्जॉयमेंट आहे आर्या, तुला नाही कळणार. तू बस बाईकवर, चल आम्ही तुला घरी सोडतो.
ठीक आहे.
हा ठीक आहे.
अरे लवकर आलास, मला वाटलं संध्याकाळशिवाय तू यायचाच नाहीस. आणि काय झालं तुमच्या गेट टुगेदरचं?
हा बोल आधी. संध्याकाळी? अरे ॲक्च्युली मी मम्मा बरोबर बाहेर चाललोय.
नाही, मी करतो तुला थोड्या वेळात फोन. बाय.
माझ्याबरोबर कुठं जायचंय तुला?
अगं मम्मी अशीच थाप मारली नाही तर पकवत राहिला असता तो.
यश, असं खोटं बोलण्यापेक्षा कधीही स्पष्टपणे नाही सांगितलेलं चांगलं ना?
मम्मा एवढीशी तर थाप मारली.
पण मी म्हणते खोटं का बोलावं?
चला, लेक्चर सुरू व्हायच्या आधी इथून गेलेलं बरं.
थांब, जेवायला वाढते मी.
मला भूक नाहीये मम्मा.
यश, यश, जरा कुठे बोलायची सोय नाही की काढला पळ.
निक, काय चाललंय तुझं? कंटिन्युअसली मोबाईलवर बिझी आहेस तू, जेवणाकडे लक्ष पण नाहीये तुझं.
ठीक आहे, जेवतोय मी.
तुला कितींदा सांगितलंय जेवताना मोबाईल बाजूला ठेव म्हणून.
अगं आलेले मेल्स चेक करत होतो.
तो फोन खाली ठेवून आधी जेव, आणि जेवल्यानंतर नाही का तुला मेल चेक करतायत?
नको आरडाओरडा करू, ठेवतो मोबाईल बाजूला.
अगं त्या दोघांमुळे ना आम्हाला पोचायला उशीर झाला. सगळे केव्हाची वाट बघत होते आमची.
मग तुम्ही पोचल्यावर सगळे जायला निघाले असतील ना?
नाही ग, थांबले होते बराच वेळ, पण ना खायला काहीच उरलं नव्हतं. एकच सामोसा राहिला होता.
तेवढा तरी मिळाला ना.
अगं पण एका सामोसेने काय होणार आहे? आमच्या ग्रुपमधला तो अभि आहे ना, खादाड आहे नुसता. सगळ्यांच्या वाटणीचं तो एकटाच खातो.
आर्या, असं कुणाचं खाणं काढू नये. हं,
मी उपाशी राहिले तरी नाही काढायचं.
तू जेवतीयस ना आता, जेव ना पोटभर.
तरी मी बोलणार. त्याची आई सुद्धा त्याला सांगतच असेल ना कोणाच्या वाटणीचं खात जाऊ नकोस म्हणून, तरी तो खायचा राहतोय का?
बरं बाई, आता जेव. संध्याकाळी येताना चांगले डझनभर समोसे आणते.
हां
यश, काय चाललंय तुझं?
काही नाही, आपलं झोप येत नव्हती म्हणून जस्ट.
काय झोप येत नाही म्हणून डोक्यावर पांघरून घेतला होतास?
पप्पा,
तू तसलं काही घाणेरडं बघत नव्हतास ना मोबाईलवर?
पप्पा काय बोलताय तुम्ही? तसलं म्हणजे काय?
आण मोबाईल, आण बघू मला, बघू आण.
पप्पा घाणेरडे आरोप लावू नका माझ्यावर. मम्माला सांगेन ना तुमचं नाव मी.
अच्छा, मग पांघरून डोक्यावर घेऊन आतमध्ये काय करत होतास ते सांग मला, सांग.
मी ते SMS मित्रांना SMS करत होतो.
SMS मित्रांना, आणि तेही पांघरुणाच्या आत लपून?
हो, मी रोजच करतो तसं.
नाही नाही, तू रोज आणखी काय काय करतो ते बघणार आहे मी एकदा, बघणार आहे, लक्षात ठेव तू. चल झोप आता. अप युसलेस.
हा, सुटलो.
निक, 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 काय करतोयस?
ए अनु, अगं काय चाललंय सकाळी सकाळी?
निक,
का उगाच त्याच्या नावाने ओरडतीयस?
अहो बघा ना तो आत काय करतोय.
तेवढी हिंमत नाही माझ्यात. आणि तो आतमध्ये काय करतोय ही काय बघण्यासारखी गोष्ट आहे?
अहो कसली मस्करी सुचते तुम्हाला, अर्धा तास झाला तो आत आहे.
अगं तू काय घड्याळ लावून बसली होतीस का काय इथं? मी सांगतो तो चक्क झोपला असेल, त्याला सवय आहे. बॅलन्स गेला ना की आपोआप उठेल.
अहो तो चक्कर येऊन पडला नसेल ना? तुम्ही दरवाजा तोडा.
अगं दरवाजा काय तोडा, दरवाजा काय तोडा?
चला निखिल, नाही तोडा दरवाजा.
अगं त्याला नको त्या अवस्थेत आतमध्ये बघितला तर मला चक्कर येईल, त्याचं काय?
निक, निक,
निक निक.
काय झालं? तुम्ही दोघे इथे काय करताय?
आपण इतका वेळ आतमध्ये काय करत होतात?
काय करतात आत?
हे मोबाईल घेऊन
म्युझिक ऐकता ऐकता प्रेशर चांगलं येतं.
न्यूज पेपर पर्यंत ठीक होतं, आता लोक मोबाईल घेऊन कमोडवर बसायला लागले. केवढा कमोडचा गैरवापर होतोय नाही?
अहो दिवसभर काय हेच घोकत बसणार आहात का? चला झाले आता हे पण सुरू.
चला चला चला.
किती धूळ ग आर्या, मला मदत सुद्धा करत नाहीस तू.
काय यार,
हा? अगं काय, कुणाला फोन करतेस मगासपासून?
यश आणि निकला. यश फोन उचलत नाहीये आणि निकचा सारखा बिझी येतोय.
कामात असतील दोघ जण.
कामात कसले, प्रेमात आहेत दोघेही.
काय काय बडबडतेस स्वतःशी?
काही नाही, कामात कसले, आरामात असतील. त्या दोघांना कसली आली आहेत कामं, बाहेर फिरायला निघाले असतील आता.
ए, कुठे थांबलंस तू? ओके, पोचतो मी तिथे, 10 मिनिटात पोचतो.
10 मिनिटात? टॉयलेटमधनं तरी कधी बाहेर आलास का 10 मिनिटात?
तिथे जाण्याआधी मी कुणाला वेळ दिलेली नसते.
अच्छा, म्हणजे तिथं जायच्या आधी कुणाला वेळ दिलेली नसते म्हणून तू आत असतोस तास तासभर. बर, आता कुठे चाललाय?
यशकडे चाललोय.
जायच्या आधी नाश्ता करून जा.
यशकडेच करेन.
10 मिनिटात यशकडे जाणार आहेस?
10 मिनिटात मी दुसऱ्या मित्राकडे चाललोय, तिकडून मी यशकडे जाणार आहे.
अच्छा, मग यशकडून कोणाकडे जाणार आहेस?
ठरलं नाही अजून, ठरलं की फोन करून कळवतो.
ए, हा वेळ पाळतो बघ. 10 मिनिटात येतो म्हणाला, 5 मिनिटं इथंच गेली. <laughs>
मला माहीत होतं 5 मिनिटं मला तिथे पोहोचायला लागणार आहे, तरी मी त्यांना 10 मिनिटं सांगून ठेवलं, कारण की तुम्ही माझी 5 मिनिटं इथेच खाणार होता ते मला आधीच माहीत होतं.
नाही रे, मी संध्याकाळी येतेय. आत्ता कसं जमेल? मी घरी काहीच सांगितलं नाहीये. पण डिअर, आपलं संध्याकाळचं ठरलं होतं ना. मग तू गाडी घेऊन ये, आपण बाहेर जाऊया. ठीक आहे, मग भेटूया 6 वाजता आपल्या नेहमीच्या ठिकाणी. बाय. हाय यश, मी सोनी.
हाय. हाय. ॲक्च्युली तुझा कॉल चालू होता.
बोल ना, थांबलास कशाला? अरे माझं चॅटिंग असं चालूच असतं.
त्या दिवशी तुझी फ्रेंड रिक्वेस्ट आलेली, मी पाहिली नव्हती.
ओ हाय, पोहोचलास का तू? ओके ओके, मी पण पोहोचते 10-15 मिनिटात. या. हाय यश, काय म्हणत होतास तू?
काही नाही, मी एवढंच म्हणतो तुला उशीर होतोय, तू निघ इथून.
हो रे, ॲक्च्युली मला पण तुला तेच सांगायचं होतं. मला जरा एका ठिकाणी जायचं आहे, आपण नंतर भेटूयात का?
आधीच तर एका ठिकाणी गेली असती तर चाललं असतं, कशाला या दुसऱ्या ठिकाणी भरकटलीस?
It's okay. Yash please मला जरा ड्रॉप करतोस का?
तुझ्यासाठी तर आलो इकडे, why not. चला.
Oh I am so sorry, मला खूप उशीर झाला ना? ॲक्च्युली मला घरातून निघायलाच खूप उशीर झाला. तुला खूप वाट बघावी लागली असेल ना डिअर?
नाही नाही, जास्त नाही, थोडाच वेळ.
ओ हाय, हां बोल. हो मी पोहोचली आहे त्या ठिकाणी, आपण उद्या भेटूया. ओके. हाय निक, कसा आहेस?
मी ठीक, तू कशी आहेस?
हां, काय म्हणत होतास?
मी विचारलं तू कशी आहेस?
कशी म्हणजे? जशी दिसतेय तशी.
अगं तसं नाही ग, म्हणजे.
एक मिनिट हा.
यश, तू कोणाला भेटायला आलायस?
कोणाला भेटायला नाही, या सोनीला इथे सोडायला आलोय.
काय?
ही इथे यायच्या आधी माझ्यासोबत होती, आता तुझ्या गाडीवर तिसऱ्यासोबत जाणार.
बाय. यश, तू इथे कसा?
म्हटलं तुला अजून 4-5 ठिकाणी जावं लागणार, तुला इथे उशीर होणार. मग म्हटलं आपणच सोडून येऊया, निकला वेळच नाहीये.
तुम्ही दोघं एकमेकांना
चांगलंच ओळखतो.
चल निघूया मग.
चला.
नाही
चल चल
चल चल
नको, मी जाईन ऑटोने.
चल.
नाही नको.
चल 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 चल.
घे. हल्ली खूप बिझी आहेस वाटतं.
अगं कसली बिझी, कामं तरी काय आहेत?
म्हणूनच इतके दिवस कुठं होतीस बरं? किती दिवसांनी आलीस तू.
हो ग, बघ ना, म्हणजे कसं, तू तर रोजच येते आमच्याकडे, पण मलाच तुझ्याकडे यायला जमत नाही. <laughs>
तसं नाही ग, मलाही खरंच जमत नाहीये. बाकी तू कशी आहेस?
मी एकदम मस्त, तू बोल.
मी मजेत आहे ग, पण हल्ली जरा निकचं टेन्शन आहे.
अगं तो प्रत्येक वेळी मोबाईलमध्ये एवढा काय बिझी असतो देव जाणे. घरामध्ये आई वडील आहेत याचा सुद्धा विसर पडलाय त्याला.
आमच्याकडे तेच आहे, पण मोबाईल म्हणजे विश्व झाले त्याच्यासाठी.
आमचा तर टॉयलेटमध्ये जाताना हातात मोबाईल घेऊन जातो.
काय आहेत का ते दोघं घरात?
तुझ्याकडेच जातो म्हणून गेलाय तो.
नाही, आणि यश तुमच्याकडे जातो असं सांगून गेला.
म्हणजे बघ, आता दोघं खोटंही बोलायला लागलेत.
हो ना, कॉलेज सुरू होतं ना तेच बरं होतं. म्हणजे कसं सुट्ट्या लागल्या ना की अशी मुलं हैराण करतात.
कुठेतरी पाठवून द्यायला पाहिजे यांना, त्याशिवाय यांच्या टवाळक्या थांबणार नाहीत.
यशला तर मी गावाकडेच पाठवते. मोबाईलची रेंजही मिळणार नाही. मग बघूयात काय करतोय ते.
असंच काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय ही दोघं सुधारणार नाहीत.
अरे अगं यश आणि निखिल कुठे आहेत ग?
हं?
2 दिवस झाले इकडे फिरकले पण नाहीत ते.
हाच प्रश्न मलाही पडलाय आई, आणि त्याचं उत्तर नाही मिळत आहे.
फोनवर पण बोलणं नाही का झालं तुमचं?
अगं आई, फोनवर बोलणं झालं असतं तर असा प्रश्न पडला असता का?
पण ते गावाला नाही ना गेले दोघं?
गावाला?
हं.
नाही ग, गावाला जाऊन ते बेट थोडी जिंकणार आहेत.
बेट? कसली बेट?
लेट, मला खूप लेट होतंय आई. अगं असं काय करतेस, झोपू दे ना मला.
<laughs>
आज एवढ्या लवकर झोप कशी काय आली? अजून 10 पण वाजले नाहीत.
अगं पण 10 नंतर झोपायचं असं काही नियम आहे का?
पहिलं माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मग झोप.
मला नाही जायचं गावाला, तू का जबरदस्ती करते?
अरे तुझ्या काकाचा फोन येतो सारखा, ते विचारतायत की तू गावाला कधी येतोयस.
माझा धसका घेतला त्यांनी. त्यांना जर कळालं ना मी येतोय तर आधीच कुठेतरी सटकतील, त्यासाठीच फोन करत असतील ते.
कोणीही धसका घेतलेला नाही तुझा, ते लोक जीव लावतायत म्हणून तुला बोलवतायत.
मग त्यांना इकडे यायला सांग, मी जाणार नाही तिकडे. तिकडे मोबाईलला रेंज पण मिळत नाही.
अरे मोबाईलच्या रेंजचा आणि मावशीकडे जाण्याचा काय संबंध आहे?
मोबाईलशिवाय मी तिकडे जाऊन करू काय? आणि मम्मा, मी आता काय लहान आहे का की मावशी मला न्यायला येते? मला वाटलं तर मी जाईन ना.
हे बघ, इकडे उन्हाळक्या करण्यापेक्षा मावशीच्या गावाला जाऊन ये, मस्त हवाय, फ्रेश होऊन येशील.
फ्रेश व्हायला मी 400 किलोमीटर लांब जाऊ? तिकडे जाण्यापेक्षा 4 दिवस मी नुसतं बसून झोपाच काढेन. त्यापेक्षा माझा मोबाईल मला रोज चांगला फ्रेश करतो इकडे.
तेच तर नको आहे ना मला. बरं ठीक आहे, झोप आता.